अंबरनाथ शहरात अंमली पदार्थ विक्रेत्यांवर गुरुवारी रात्री पोलिसांनी धडक कारवाई केली. पश्चिम भागातील भगतसिंग नगर परिसरात पोलिसांनी धाड टाकून काही प्रमाणात अंमली पदार्थ जप्त केले. यामध्ये 137 ग्रॅम गांजा, कोडेन फोस्फेट नावाच्या दोन सीलबंद औषधाच्या बाटल्या पोलिसांनी कारवाई दरम्यान जप्त केल्या. मात्र या अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कारवाई करण्याची तक्रार करणाऱ्या प्रवीण गोसावी यांनी पोलिसांच्या या कारवाईवरच शंका उपस्थित केली आहे. तक्रारदार गोसावी यांनी अंमली पदार्थ विक्रेत्यांवर कारवाई करण्याची लेखी तक्रार पोलीस उपायुक्तांना देताच तत्परतेने गुरुवारी रात्री धाडसत्र राबवून पश्चिम भागातील भगतसिंग नगर परिसरात कारवाई करण्यात आली. मात्र या कारवाईत पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालाच्या प्रमाणावर गोसावी यांनी शंका उपस्थित केली आहे. तर स्थानिक पोलिसांना पूर्वीपासूनच या सर्व अवैध धंद्यांची माहिती असल्याची देखील गंभीर आरोप यावेळी करण्यात आलाय.
काल अंबरनाथ पश्चिम विभागातील अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील भगतसिंग नगर येथे धाडसत्र आयोजित केलं होतं आणि त्या धाडसत्रामध्ये जे जे आपण मागणी केली होती आणि ज्या ज्या लोकांचा आपण उल्लेख केला होता त्या लोकांच्या संदर्भात धाडसत्रामध्ये अंमली पदार्थ आढळून आली आणि त्या संदर्भात 466 225 यानुसार या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील प्रमुख आरोपी आयशा शरीफ शेख, वय वर्ष 25, राहणार भगतसिंग नगर आणि इतर 4 हवे असलेले आरोपी याचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. पोलीस आणि जे तिथले डीबी रूम मध्ये डीबी विभाग आहे तिथले सर्व कर्मचारी त्या ठिकाणी जातच असतात, त्यांना सर्व माहिती आहे. पण जोपर्यंत 100% लागेबंदी असल्याशिवाय होऊ शकत नाही. मी सर्वच पोलीस अधिकाऱ्यांवरती आरोप करत नाहीये, पण काही ठराविक लोक आहेत जे मला वाटतं की उपायुक्त साहेबांना किंवा सहाय्यक आयुक्तांना कदाचित या गोष्टीची कल्पनाही नसेल, परंतु स्थानिक जे असतात ते सर्व शहरभर फिरत असतात आणि त्यांना कुठल्या कुठल्या गल्लीमध्ये काय काय चालतं याची सर्व कल्पना असते. परंतु कोणतरी तक्रारदार पाहिजे असतो आणि तक्रारदार जर सक्षम असेल तर मग अशी मोगम स्वरूपाची कारवाई करतात. किमान माझ्या अपेक्षा होत्या की तिथे रोजच्या रोज 200 ते 300 सिरपच्या बाटल्या, कमीत कमी 10 ते 15 स्ट्रीपच्या ज्या गोळ्यांच्या स्ट्रीप असतात त्या विकल्या जातात. गांजा तर हा किलो किलोनी पडलेला आहे तिथे, परंतु यांनी दाखवताना काय दाखवलं याच्यावरती मला शंका आहे, कारण मला जर तिथे प्रत्यक्ष नेलं असतं तर निश्चितपणे जी पारदर्शकता पोलिसांनी दाखवायला हवी होती ती दिसली असती, मला ती आढळून आली नाही, म्हणून मला शंकेचा वाव आहे. जर येत्या 3 दिवसामध्ये शिवाजीनगर पोलीस स्टेशन आणि अंबरनाथ पोलीस स्टेशन या दोघांनीही जर याच्यावरती सक्षमपणे कारवाई नाही केल्या आणि हे अशीच विक्री करत राहतील तर आम्ही आता आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही स्वतः त्या मैदानात उतरू आणि एक नागरिक म्हणून जे समोर दिसेल आम्ही त्यांना डायरेक्ट चोप देत बसू. आता ही भाषा जर समजत असेल त्यांना तर ह्या भाषेचाही आम्ही अवलंब करू, ही माझी विनंती आहे.
अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमधील भगतसिंग नगर या परिसरामध्ये अंमली पदार्थ विकत असल्याची गोपनीय माहिती आमच्या अंबरनाथ पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shri Kishore Shinde यांना प्राप्त झाली होती. त्या गोपनीय माहितीच्या अनुषंगानं आम्ही अंबरनाथ डिव्हिजन आणि उल्हासनगर डिव्हिजन या ठिकाणचे जे डीबी पथकं आहेत त्या डीबी पथकांना वेगवेगळ्या मार्गावरून त्या ठिकाणी छापा कारवाई करण्यासाठी पाठवलं होतं. सदर ठिकाणी आम्हाला काही प्रमाणात गांजा, काही कोरेक्सचे औषध आणि गोळ्या मिळालेल्या आहेत. त्या अनुषंगानं गुन्हा दाखल आहे, त्याचा अधिक तपास चालू आहे. त्यामध्ये अद्यापर्यंत 3 महिला आणि 2 पुरुष यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.